उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचे नेते संजय कांबळे बापेरकर यांच्या लग्नाच्या पच्चीसाव्या वाढदिवसा निमित्ताने ठेवलेला स्नेहमिलन कार्यक्रम फरवारी दोन हजार पच्चीस रोजी प्रतीक्षा नगर येथे पार पडला. या सोहळ्याला शिवसेना शिंदे गटाचे माजी पालिका नेते यशवंत जाधव, माजी आमदार स्नेहा जाधव तसेच एड. सदावर्ते सहकुटुंब उपस्थिती दाखविली. खरतर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे संजय कांबळे बापेरकर हे जरी नेते असले तरी यांच्या सोहळ्यात शिवसेना युबीटी च्या विरोधात असणाऱ्या पक्षाचे नेते मात्र उपस्थित होते.
तो जन्नत मेरी, तू ही मेरा जुनून, तू ही तो मन्नत मेरी, तू ही रूह का सुकून, तू ही अखियों की ठंडक, तू ही दिल की है दस्तक, और कुछ ना जानू मैं, बस इतना ही जानू, तुझ में रब दिखता है यारा मैं क्या करूं. गाणं आमच्या वरातीत माझ्या मनात वाजत, अब क्या.
दिल छलक उठा, खुशी का खुमार, क्या कहना. खिले खिले चेहरे से आज घर है मेरा.
आज आमच्या लग्नाचा पंचवीसावा वाढदिवस आहे आणि आम्ही ज्या वेळेला लग्न करताना उत्साही होतो तितका तितकाच आनंद आज आम्हाला होतोय. आणि आमचे जे मित्रमंडळी, आमचे नातेवाईक आहे, ते अतिशय प्रेमाने आम्हाला शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. त्यामध्ये खास करून शिवसेने शिवसेनेचे उपनेते यशवंत जाधव आले होते, माजी आमदार यामिनी यामिनीताई जाधव आल्या होत्या, शिवसेना नगरसेवक रामदासजी कांबळे आले होते. शिवसेनेचे आजी माजी पदाधिकारी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आले. सर्व मित्र परिवार आला. आमच्या नायर हॉस्पिटलचे डीन डॉक्टर शैलेंद्र मोहिते सुद्धा येऊन गेले आणि अनेक मान्यवर या ठिकाणी आले. आम्ही भारावून गेलो. खरं तर असं वाटलं नव्हतं की एवढी मंडळी आमच्या पंचवीसव्या लग्नाच्या वाढदिवसाला येतील, परंतु अपेक्षेपेक्षा जास्त लोकांनी आम्हाला आशीर्वाद दिले आणि यांचे आशीर्वाद आम्हाला सतत राहतील आणि आम्ही या ऋणामधून मला वाटतं कधीही मुक्त होणार नाही अशी परिस्थिती या ठिकाणी आज आम्हाला दिसून आली आणि आम्ही अत्यंत भारावून गेलो आहोत गेलो आहोत.
अ, साहेब, काय गोड आठवणी आहेत का पंचवीस वर्षात?
असं या पंचवीस वर्षाच्या कालावधीमध्ये एक जीवघेणा अपघात झाला होता मला. मी मुंबईला येत असताना पोलादपूरच्या पुढे आमच्या गाडीने दोन पलटी मारल्या आणि आम्ही चौघं, म्हणजे मी, माझी पत्नी, माझी दोन्ही मुलं, आम्ही त्या गाडीमध्ये होतो आणि दोन पलटी मारून सुद्धा आमच्या चौघांपैकी एकालाही खरोच आली नाही. आणि त्याच्यामुळे मला असं वाटलं की माझं जे काम आहे, आमचं जे आचरण आहे ते खरोखर चांगलं आहे आणि कुठेतरी आमचं चांगलं काम या हे आमच्या उपयोगी पडलं आणि आम्हाला नियतीने जीवदान दिलं. आणि ते जर जीवदान मिळालं नसतं तर कदाचित पंचवीसावा वाढदिवस आज मी या ठिकाणी साजरा करू शकलो नसतो. ही एक मोठी आठवण ही माझ्या आयुष्यामध्ये राहील.
सर, तुम्ही
असं आहे की राजकारण वेगळं असतं आणि एक मैत्री वेगळी असते, नातेसंबंध वेगळे असतात आणि म्हणून वेगवेगळ्या पक्षातले लोक हे मैत्रीपूर्ण, जिव्हाळ्यापूर्ण आमचं रिलेशन असल्यामुळे ते येतात आणि आम्हाला प्रेम देतात. मी जरी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये कार्यरत असलो तरी इतर राजकीय पक्षांशी आमचे चांगले संबंध आहेत. स्वतः उद्धवजींनी मला मातोश्रीवर बोलावून घेतलं होतं आणि दुपारी मला शुभेच्छा दिल्या, कारण संध्याकाळच्या व्यस्त कार्यक्रमामुळे ते उपस्थित राहू शकणार नव्हते, म्हणून मला मातोश्रीवर बोलून उद्धवजी आणि रश्मी वहिनी या दोघांनी आम्हाला आशीर्वाद दिले आणि आमचं आम्हाला पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या.
धन्यवाद.
आनंद वाटला खूप सगळे आल्याबद्दल. सगळ्यांचे मनापासून आभार आहे. असंच आम्हाला सगळ्यांचा आशीर्वाद असू दे बस.
नाही, साहेबांना तर आम्ही आनंदाचा क्षण.
आनंद तर साहेबांबरोबर लग्न करून आनंदीच आहे मी अजूनपर्यंत. आज पंचवीस वर्ष आनंदीच आहे, काय हे नाही केलं.
ठीक
Thank you तुम्हाला सगळ्यांना.
चला, ठीक आहे, thank you.
धन्यवाद.